मल्लिकार्जुन खरगे हे सांगलीत दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी बोलताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. राज्यात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चलती असून राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडून जोमानं या योजनेच्या अनुषंगानं प्रचार व प्रसार सुरू आहे. सत्ताधारी या योजनेचा लाभ आपल्याला मिळावा म्हणून महिला भगिनींना आवाहन करताना दिसून येत आहेत, तर विरोधकांकडून ही योजना निवडणुकांच्या तोंडावर आणल्याचे सांगत सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं जातंय. तसेच आमचं सरकार आल्यास ह्या योजनेच्या रकमेत अधिक वाढ करू असं आश्वासनही दिलं जातंय. आता थेट काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्र दौऱ्यात सांगलीतून भाषण करताना राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली. आमचं सरकार आल्यास आम्ही लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये महिन्याला देऊ असं मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं. आणि विशेष म्हणजे यावेळी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि खासदार राहुल गांधी हेही व्यासपीठावर उपस्थित होते. मल्लिकार्जुन खरगे हे सांगलीत दिवंगत नेते पतंगराव कदम यांचा पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी आले असताना बोलताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. तसेच राज्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळण्यासंदर्भात आणि लाडकी बहीण योजनेबाबतही भाष्य केले. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी हे एक लाख सत्तर हजार मतांनी जिंकले आहेत, मात्र विश्वजित कदम हे एका विधानसभेत एक लाख चाळीस हजार मतांनी जिंकल्याचं सांगत खरगे यांनी मोदींवर टीका केली. तसेच शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हात लावला तो पडला, राम मंदिराला हात लावला ते गळत आहे, गुजरातच्या पुलाचं उद्घाटन केलं तर तो पूल पडला, मोदी येत आहेत म्हणून पुतळा लवकर बनवा आणि तो बनवला आणि पडला असं म्हणत पुतळा कोसळल्यावरून नरेंद्र मोदींना त्यांनी लक्ष्य केलं. आमचं सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला दोन हजार रुपये देणार, तुम्ही तुमचा सन्मान मोदी यांच्यासमोर गहाण ठेवणार आहात का? मोदी सरकारनं तोडण्या फोडण्याच्या पलीकडे काय केलं ते सांगा. महाराष्ट्र जर जिंकला तर सारा देश जिंकेल आणि लवकरच भाजपचं सरकार जाईल असंही खरगे यांनी म्हटलं. यावेळी राज्यातील लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलताना त्यांनी मोठी घोषणा केली आहे. या योजनेतील पात्र महिलांना दोन हजार रुपये देण्याचं त्यांनी जाहीर केले.